नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या नियुक्त्या पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, आत्ता सध्या कोणत्या पदावर कोण आहे यावरती परीक्षेमध्ये 100% प्रश्न असतो, त्यासाठीच हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. सर्व प्रश्न एकदम व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? तर पहा, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर सध्या आपल्या भारताचे राष्ट्रपती हे द्रौपदी मुर्मू हे आहेत. ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. मित्रांनो, भारताच्या राष्ट्रपती बनणाऱ्या त्या पहिल्या आदिवासी महिला आहेत आणि वयाच्या 64व्या वर्षी भारताच्या राष्ट्रपती बनणाऱ्या त्या सर्वात तरुण व्यक्ती बनलेल्या आहेत. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा हा प्रश्न आहे. भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर आपल्या भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती आहेत जगदीप धनखड. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथे अजून काही महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत जे परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. तर भारताचे उपराष्ट्रपती तर यांची निवड कोणत्या कलमाने होते भारतीय राज्यघटनेच्या? तर कलम 63 नुसार होते. आणि आपल्या भारताचे उपराष्ट्रपती हे कोणत्या संस्थेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? तर भारतीय राज्यघटनेच्या कलम 89मध्ये असे नमूद केलेले आहे की भारताचे उपराष्ट्रपती हे राज्य परिषदेचे म्हणजेच राज्यसभा याचे पदसिद्ध अध्यक्ष असतात असं सांगितलेलं आहे मित्रांनो. तर लक्षात ठेवा, हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर आपल्या भारताचे सध्याचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी. तर मित्रांनो, यांच्याकडे कोणते खाते देण्यात आलेले आहे? तर त्यांच्याकडे कार्मिक, सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्तीवेतन मंत्रालय, अणुऊर्जा विभाग, अंतराळ विभाग, सर्व प्रमुख धोरणात्मक बाबी आणि त्याचबरोबर सर्व विभाग जे इतर कोणत्याही मंत्र्याला दिलेले नाहीत, तर असे सर्व विभाग हे त्यांच्याकडे आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBIचे सध्याचे 26वे गव्हर्नर कोण बनले आहेत? तर पहा, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर कोण आहेत RBIचे सध्याचे गव्हर्नर? तर संजय मल्होत्रा हे आहेत. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. पहा मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया तर याचे 4 डेप्युटी गव्हर्नर आहेत, तर त्यांची नावे काय आहेत पहा. M Rajeshwar Rao, Swaminathan Janakiram, T Ravishankar आणि पूनम गुप्ता हे आहेत 4 डेप्युटी गव्हर्नर RBIचे, तर यांची नावे लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, इथे RBIवरती प्रश्न आहे, तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहूयात. तर पहा, याचे मुख्यालय कुठे आहे RBIचे? तर मुंबई या ठिकाणी आहे. तर याची स्थापना ही 1 एप्रिल 1935ला झालेली आहे. RBIचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? तर CD Deshmukh हे होते. आणि 1 जानेवारी 1949 रोजी RBIचे काय झालेले आहे? राष्ट्रीयकरण झालेले आहे.
तर ही संपूर्ण माहिती व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. आणि मित्रांनो, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली करंट अफेअर्सची PDF हवी असेल 2024ची किंवा 2025ची, तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने ही PDF महत्त्वाची असणार आहे मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात. त्यासाठी या PDFमध्ये आपण सर्व मंथली क्वेश्चन्स कंप्लीट केलेले आहेत आणि त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत त्या सर्व टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतील. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, PDF हे पेड PDF असणार आहेत, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. विद्यार्थी मित्रांनो, मी आता जे काही माहिती तुम्हाला सांगितलेली आहे ती माहिती सांगितल्यावर सुद्धा बरेच विद्यार्थी मला कमेंट करतात की मॅडम PDF कशी घ्यायची. तर तुम्हाला मी परत एकदा सांगते की 7020648236 या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आणि तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की कोणती PDF कितीला आहे मित्रांनो. 2024ची PDF संपूर्ण वर्षभराची ही 149 रुपयाला आहे आणि जानेवारी ते मे 2025ची PDF ही 60 रुपयाला आहे मित्रांनो. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा आपला प्रश्न पहा. केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSCचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर पहा मित्रांनो, यांची नवीन नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर कोण आहेत UPSCचे नवीन अध्यक्ष? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर आपले करेक्ट होईल? तर ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. अजय कुमार हे आहेत केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSCचे नवीन अध्यक्ष, लक्षात ठेवा. मित्रांनो, UPSCची स्थापना कधी झालेली आहे? तर 1 ऑक्टोबर 1926ला झाली आणि याचे मुख्यालय हे नवी दिल्ली या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर आपल्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत BR Gavai. Option क्रमांक चौथा बरोबर आहे. मित्रांनो, याची स्थापना कधी झालेली आहे? तर 28 जानेवारी 1950ला याची स्थापना झाली. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आणि सुप्रीम कोर्ट तर याच्या स्थापनेचे वर्णन हे कोणत्या कलमामध्ये आहे भारतीय राज्यघटनेच्या? तर 124मध्ये आहे. आणि आपल्या भारताचे पहिले सरन्यायाधीश हे कोण आहेत? तर हरिलाल जे कानिया हे आहेत, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. भारतीय हवाई दलाचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? भारतीय हवाई दलाचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? तर अमरप्रीत सिंग हे आहेत.
भारताचे सध्याचे नौदल प्रमुख कोण आहेत? तर पहा, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? भारताचे सध्याचे नौदल प्रमुख कोण आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी हे आहेत. भारताचे सध्याचे लष्कर प्रमुख कोण आहेत? तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? आपल्या भारताचे सध्याचे लष्कर प्रमुख हे उपेंद्र द्विवेदी हे आहेत. ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जे काही महत्त्वाचे आयोग आहेत त्याचे अध्यक्ष कोण आहेत तर त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण पाहूयात. तर पहा, राष्ट्रीय महिला आयोगचे अध्यक्ष कोण आहेत? तर विजया किशोर रहाटकर हे आहेत. तर मित्रांनो, राष्ट्रीय महिला आयोग तर याची स्थापना कधी झालेली आहे असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर याची स्थापना ही 31 जानेवारी 1992ला झाली आणि याचे मुख्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगचे अध्यक्ष कोण आहेत? तर व्ही रामसुब्रमण्यम हे आहेत. तर याची स्थापना म्हणजेच राष्ट्रीय मानवाधिकार आयोगची स्थापना ही कधी झालेली आहे? तर याची स्थापना ही 12 ऑक्टोबर 1993ला झाली आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. चला, पुढचे आपले प्रश्न आहेत, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग अध्यक्ष कोण आहे? तर अंतरसिंग आर्य हे आहेत. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग अध्यक्ष आहेत किशोर मकवाना. मित्रांनो, आधी आपण काय पाहिलेलं आहे? तर जमाती आयोग अध्यक्ष कोण आहेत? राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग अध्यक्ष आहेत अंतरसिंग आर्य आणि राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग अध्यक्ष आहेत किशोर मकवाना. तर यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. चला, नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग अध्यक्ष कोण आहेत? तर इंकलाब सिंग लालपुरा हे आहेत. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अध्यक्ष आहेत प्रियंका कानुनगो आणि राष्ट्रीय मागासवर्ग आयोग अध्यक्ष कोण आहेत? तर हंसराज गंगाराम आहिर हे आहेत. तर हे संपूर्ण माहिती लक्षात ठेवा. चला, पुढचा आपला प्रश्न पहा, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत व्ही नारायणन. इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. जानेवारी 2025मध्ये केंद्र सरकारने डॉक्टर व्ही नारायणन यांची इस्रोचे 11वे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी कोणाची जागा घेतलेली आहे? तर एस सोमनाथ यांची त्यांनी जागा घेतलेली आहे, लक्षात ठेवा. इथे इस्रोचा उल्लेख झालेला आहे, तर त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहूयात. तर पहा, तर इस्रोची स्थापना केव्हा झाली? तर 1969ला इस्रोची स्थापना झालेली आहे. त्याचे मुख्यालय कुठे आहे? तर बेंगलुरू, कर्नाटक या ठिकाणी आहे. आणि इस्रोचे संस्थापक आणि पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर विक्रम साराभाई हे आहेत. त्यांना भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हणून सुद्धा ओळखले जाते. पुढचा आपला प्रश्न आहे, भारताच्या 23व्या कायदा आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर दिनेश माहेश्वरी यांची नियुक्ती झालेली आहे भारताच्या 23व्या कायदा आयोगाचे अध्यक्ष म्हणून, लक्षात ठेवा.
नीती आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर नरेंद्र मोदी हे आहेत नीती आयोगाचे सध्याचे अध्यक्ष. याची स्थापना कधी झालेली आहे नीती आयोगाची? तर जानेवारी 2015ला झालेली आहे आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. भारताचे सध्याचे केंद्रीय संरक्षण मंत्री कोण आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? भारताचे सध्याचे केंद्रीय संरक्षण मंत्री कोण आहेत? तर राजनाथ सिंग हे आहेत. भारताचे सध्याचे केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री कोण आहेत? तर पहा मित्रांनो, कोण आहेत गृहमंत्री आपल्या भारताचे? तर अमित शहा हे आहेत आणि त्याचबरोबर ते सहकार मंत्री सुद्धा आहेत. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे सध्याचे अर्थमंत्री आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री कोण आहेत? तर पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? आपल्या भारताचे अर्थमंत्री आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री आहेत निर्मला सीतारामन. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. भारताच्या 18व्या लोकसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर ओम बिर्ला हे आहेत आपल्या भारताच्या 18व्या लोकसभेचे अध्यक्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहूयात निम लष्करी दलाचे प्रमुख, तर त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेऊयात. तर पहा, केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे CRPFचे महासंचालक कोण आहेत सध्या? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंग हे आहेत CRPFचे महासंचालक. तर CRPFची स्थापना कधी झालेली आहे? तर 27 जुलै 1939ला झालेली आहे आणि याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. चला पुढचा आपला प्रश्न आहे, सीमा सुरक्षा दल म्हणजेच BSFचे महासंचालक कोण आहेत? तर दलजीत सिंग हे आहेत आणि याची स्थापना कधी झालेली आहे BSFची? तर स्थापना झालेली आहे 1 डिसेंबर 1965ला आणि याचे मुख्यालय हे नवी दिल्ली या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजेच CISF, तर याचे महासंचालक आहेत राजविंदर सिंग भाटी आणि याची स्थापना ही 10 मार्च 1969ला झाली आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व महत्त्वाचे पॉईंट आहेत, यावरती परीक्षेमध्ये 100% प्रश्न असतो, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, Securities and Exchange Board of India म्हणजेच सेबीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोण आहे सेबीचे सध्याचे अध्यक्ष? तर तुहिन कांता पांडे हे आहेत. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. तर आता आपण पाहूयात आपल्या महाराष्ट्रातील महत्त्वाचे पद ज्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. तर पहा, महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे आणि अजित पवार.
महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहेत CP Radhakrishnan. अर्थमंत्री कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे? तर अजित पवार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर दिनेश वाघमारे हे आहेत. आणि महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही महत्त्वाचं आहे आपण ते इथं घेतलेलं आहे. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका. तुमच्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपले PDF हवे असतील करंट अफेअर्सचे 2024चे किंवा 2025चे, तर तुम्ही PDF घेऊ शकता. 7020648236 या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDFबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, PDF हे पेड PDF असणार आहे. आणि आज जे आपण प्रश्न पाहिलेले आहेत ते सर्व प्रश्न तुम्हाला त्या PDFमध्ये पाहायला मिळतील. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.